नमस्कार मंडळी, आज आपण सार्थ श्रीमत दासबोध दशक एकोणविसावे त्यातील समास आठवा, ज्याचे की शीर्षक आहे उपाधी लक्षण निरूपण, ह्याचे वाचन करणार आहोत. चला तर मग संकीर्तनाने सुरुवात करूया. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. जय योगेश्वर श्री कृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. चला तर मग सुरुवात करूया. सार्थ श्रीमद दासबोध दशक एकोणविसावे समास आठवा उपाधी लक्षण निरूपण. मागच्या समासामधील विषयच या समासामध्ये निराळ्या मुद्द्याकडे लक्ष वेधून मांडला आहे. जगात असे आढळते की एखाद्या माणसाला एखादी गोष्ट सहजच येते, तर एखाद्याला ती अभ्यासाने साध्य करावी लागते. लोकसंग्रहाचे असेच आहे. <clears throat> एखाद्या माणसाला स्वाभाविकपणेच उपाधी सांभाळता येते, तर एखाद्याला ती सांभाळता येत नाही. ज्याला उपाधी सांभाळता येत नाही त्याने व्याप वाढवण्याच्या भानगडीत पडू नये. त्याने व्याप वाढवला तर तो स्वतः कष्टी होतो आणि लोकही कष्टी होतात. जगात कोणाचा अधिकार काय आहे ते सांगता येत नाही. प्रपंचात राहून उदासीनपणे व अलिप्तपणे वागणारे लोक आढळतात. क्वचित एखादा असा भारी माणूस आढळतो की त्याच्या अंगी महंताची लक्षणे अगदी सहजच असतात. उपाधी म्हटली की काही बरे काही वाईट त्यामध्ये असायचेच, हे ओळखून आपण वागावे. लोकांमध्ये जसा परमार्थ जागवावा तसा तो जागतो, पण या सर्व खटपटीमध्ये आपण अंतरात्म्याचे अनुसंधान चुकू देऊ नये. आपली निश्चळ स्थिती आपण विवेकाने सांभाळावी. जगामधील सारे संबंध ऋणानुबंधावर अवलंबून असतात, म्हणून संयोग वियोगांचा मनावर परिणाम होऊ देऊ नये. काही काळ व्याप करावा व काही काळ एकांत सेवावा. अशा प्रकारे वागले तर अनुसंधान राहून समाधान टिकेल. समाधान हीच जगातील सर्वोत्तम वस्तू आहे. चला तर मग आता ओवी वाचनाला सुरुवात करूया. सार्थ श्रीमद दासबोध दशक एकोणविसावे समास आठवा उपाधी लक्षण निरूपण. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ.
देशोदेशी हिंडले तरी कितीतरी चांगली माणसे नजरेस पडतात. त्यांचे चांगुलपण स्वाभाविक असते. काहींना त्यासाठी अभ्यास करावा लागतो. ज्या महंताला लोकांना जुळवून घेता येत नाही त्याने लोकसंग्रह करू नये. लोकसंग्रह करण्याची कला काही अंशी अंगची असते, अभिजात असते, असे श्री समर्थांनी ध्वनित केले आहे. सृष्टीमध्ये बहु लोक परिभ्रमणे करे कौतुक, नाना प्रकारीचे विवेक आढळो लागती. जगामध्ये कितीतरी चांगले लोक आहेत. आपण देशोदेशी प्रवास केला म्हणजे त्यांचे कौतुक पाहायला सापडते. परिभ्रमणामध्ये निरनिराळ्या प्रकारचे विचार देखील आपल्या नजरेस पडतात. किती प्रपंची जन अखंड वृत्ती उदासीन, सुखदुःखे समाधान दंडरेना. प्रपंचात राहणारी काही माणसे अशी आढळतात की त्यांची वृत्ती निरंतर उदासीन म्हणजे अलिप्त असते. सुखाने किंवा दुःखाने त्यांचे समाधान डळमळत नाही. स्वभावेंची नेमक बोलती, सहजी सहजची नेमक चालती, अपूर्व बोलण्यांची स्थिती सकळांसी माने. त्यांचा स्वभाव संयमी असतो. तेवढे जेवढे जरूर तेवढेच ते बोलतात आणि नेहमी संयमानेच वागतात. त्यांच्या बोलण्याची तऱ्हाच अशी असते की त्याचे बोलणे सर्वांना पटते. सहजची ताळ ज्ञान येते, स्वभावेंची रागज्ञान उमटते, सहजची कळत जाते न्याये न्यायनीती लक्षण. एखादा माणूस असा आढळतो की त्याच्या अंगी तालाचे ज्ञान अगदी सहज असते. एखाद्याच्या अंगी रागांचे ज्ञान आपोआप प्रगट होते, तर एखाद्या माणसाला नीती व न्याय यांची लक्षणे कोणी न सांगता सहज ध्यानात येतात. एखादा आडळे गाजी, सकळ लोक अखंड राजी, सदा सर्वदा आवडी ताजी प्राणी मात्राची. एखादा असा पराक्रमी माणूस नजरेस पडतो की त्याच्यावर सगळे लोक नेहमी खुश असतात. त्याच्यावर असणारे जनतेचे प्रेम सदा सर्वदा अगदी ताजे असते. चुकोन उदंड आढळते, भारी मनुष्य दृष्टीस पडते, महंताचे लक्षणसे वाटते अकस्मात. एखादे वेळी चुकून मोठे भांडार आढळते. अशी भव्य व्यक्ती दृष्टीस पडते की तिला पाहिल्याबरोबर महंताची किंवा नेत्यांची सारी लक्षणे तिच्या ठिकाणी स्पष्ट दिसतात. ऐसा आडता लोक चमत्कारे गुणग्राहिक, क्रिया बोलणे नेमक प्रत्ययाचे. अशा पुरुषाच्या अंगी आश्चर्य वाटावे अशी विलक्षण गुणग्राहकता दिसून येते. उत्तम गुण आत्मसात करण्याची त्यांची शक्ती पाहून चमत्कार वाटतो. त्यांचे बोलणे आणि वागणे अति नेमके आणि अनुभवाचे असते.
सकळ अवगुणामध्ये अवगुण, आपले अवगुण वाटती गुण, मोठे पाप करंटपण चुके नाकी. आपल्या अवगुणांना गुण मानणे हा माणसाच्या अंगी असणाऱ्या सर्व अवगुणांमधील मोठा अवगुण होय. हे मोठे पाप आहे व यामुळे माणसाला करंटेपण चुकत नाही. ढाळेंची काम होते सदा, जे जपल्याने नव्हे सर्वदा, तेथे पीरपेंचाची आपदा आडळे चिना. एखाद्या माणसाचे तेजस तेजस असे असते की तो कोणतेही काम धडाक्याने करून टाकतो. तेच काम दुसऱ्याने कितीही जपून केले तरी त्यास ते करता येत नाही. धडाक्याने काम करणाऱ्या माणसाला आत एक बाहेर एक, लबाडी, व्यत्यय वगैरे अडचणी आड येतच नाहीत. एकासी अभ्यासिता नये, एकासी स्वभावेंची ये, ऐसा भगवंताचा महिमा काये कैसा करेना. जी गोष्ट एखाद्या माणसाला अभ्यास करून देखील येत नाही तीच गोष्ट दुसऱ्या एखाद्याला अगदी सहज साध्य होते. भगवंताचा हा अगाध महिमा आहे, त्याचा पत्ता लागत नाही. मोठी राजकारणे चुकती, राजकारणा वेढा लागती, नाना चुकीची फजिती चहूनकडे. एखादा मनुष्य जर मोठे राजकारण चुकला तर त्यामुळे सगळे लोक अडचणीने वेढले जातात. अशा अनेक चुका घडल्या तर सगळीकडे फजिती होते. या कारणे चुको नये म्हणी उदंड उपाये, उपायाचा अपाये चुकता होये. म्हणून राजकारणी माणसाने सहसा चूक करू नये, मग त्याच्या हाताशी पुष्कळ उपाय असतात. राजकारणी माणूस जर चुकला तर उपायाचा देखील अपाय होतो. काये चुकले ते कळेना, मनुष्याचे मनची वळेना, खवळला अभिमान गळेना दोहींकडे. आपले काय चुकले ते स्वतःला कळत नाही. ज्या माणसाबरोबर राजकारण चालू असते त्याचे मन काही केल्या वळत नाही, आपल्या म्हणण्याला तो मान्यता देत नाही. अशा परिस्थितीत दोन्ही बाजूंचा अभिमान खवळलेला असतो, तो काही कमी होत नाही. आवघे फडची नासती, लोकांची मने भंगती, कोठे चुकते युक्ती काही कळेना. याचा परिणाम असा होतो की राजकारण नासते, दोन्ही बाजूंची जनता नाराज होऊन विस्कळीत होते, लोकांची मने भंगून जातात. इतके होऊन पुन्हा आपले राजकारण कोठे चुकले ते काही कळत नाही. व्यापे विण आटोप केला, तो अवघा घसरतची गेला, अकलेचा बंद नाही घातला दुरी दृष्टीने.
विवेक करून पूर्वयोजना न आखता जर लोकसमुदाय जमवला तर सांभाळता येत नाही. तेथे राजकारण व नेतेपणा घसरतच जातात. प्रथमच दूरदृष्टी वापरून विवेकाने ज्या मर्यादा घालायला हव्या होत्या त्या न घातल्याने असा प्रसंग येतो. राजकारण चतुर माणसाने करावे. व्याप आवरायचे सामर्थ्य नसेल तर व्याप निर्माण करू नये. उपाधी म्हटली की काही अनुकूल तर काही प्रतिकूल असायचेच. लोकांमध्ये आपण जागृती उत्पन्न करून टिकवायची असते. एखादे मनुष्य ते सिये त्याचे करणेंची बावळे, नाना विकल्पांचे जाळे करून टाकी. एखादा माणूस अगदीच काहीतरी असतो. तो कलाहीन व कर्तृत्वहीन असतो. त्याचे सगळे करणे बावळटपणाचे असते. आपल्या कामात तो अनेक घोटाळ्याचे जाळेच निर्माण करून ठेवतो. ते आपणासी उकलेना, दुसऱ्यास काहीच कळेना, नाचे विकल्पे कल्पना ठाई ठाई. ते जाळे त्याला स्वतःला उकलता येत नाही, दुसऱ्याला त्यात काही कळत नाही आणि संशयाच्या पोटी कल्पना मात्र उगीच थैमान घालते. त्या गुप्त कल्पना कोणास कळाव्या, कोणे येऊन आटोपाव्या, ज्याच्या त्याने कराव्या बळकट बुद्धी. त्याच्या अंतरंगातील त्या गुप्त कल्पना इतर कोणास कळत नाही, दुसरा कोणी त्यांना आवर घालू शकत नाही. ज्याने त्यानेच आपल्या बुद्धीला घट्ट करून, बुद्धीला स्थिर करून मनात उसळणाऱ्या कल्पनांना आवर घातला पाहिजे. ज्यासी उपाधी आवरेना, तेणे उपाधी वाढवावीना, सावचीत करून या मना समाधाने असावे. ज्या माणसाला मोठ्या कामांची उपाधी आवरता येत नसेल त्याने मोठी कामे अंगावर घेऊन उपाधी वाढवू नये. मनाला स्वस्थ करून त्याने समाधानात राहावे. धाव धावो उपाधी वेष्टी, आपण कष्टी लोकही कष्टी, हे कामानये गोष्टी कुसमुसेची. एखादे काम घाईघाईने कसेतरी करून टाकले तर आपण कष्टी होतो आणि लोकांनाही कष्टी करतो. अशा रीतीने कसेतरी काम करणे चांगले नाही. लोक बहुत कष्टी झाला, आपणही अत्यंत त्रासला, व्यर्थाची केला गलबला कासयासी. समजा एखाद्या माणसाच्या कार्याने लोकांना फार कष्ट झाले आणि तोही अगदी त्रासून गेला तर मग उगीच त्या कार्याची धडपड गडबड कशाला केली असे म्हणावे लागते.
असो उपाधीचे काम ऐसे, काही बरे काही काणोसे, सकळ समजोन ऐसे वर्तता बरे. असो, उपाधी म्हटली की तिचे काम हे असेच असते. तिच्यामध्ये काही चांगले तर काही उणे असायचेच. हे सगळे समजून वागणे केव्हाही बरे. लोकांपासी भावार्थ कैचा, आपण जगवावा तयांचा, सेवट उपंढर कोणाचा पडोंची नये. जनतेपाशी काही श्रद्धा किंवा निष्ठा असते नसते. आपणच ती निर्माण करून जागृत ठेवावी लागते. शेवटी कोणाची फजिती होणार नाही याची काळजी घ्यावी. राजकारण काय किंवा समाजकारण काय, हा सारा चंचल अंतरात्म्याचा प्रांत आहे. निश्चळ परब्रह्मात सर्व शांत आहे. आपण विवेकाने तेथे पोचून विश्रांती घ्यावी. वास्तविक आपले मूळचे स्वरूप उपाधिरहित आहे. उपाधीची क्षिती बाळगू नये. काही व्याप व काही एकांत असा वेळ घालवावा. अंतरात्म्याकडे सकळ लागे, निर्गुणी हे काहीच न लगे, नाना प्रकारीचे दगे चंचलामध्ये. चंचलामध्ये घडणारे सगळे अंतरात्म्यापर्यंत जाते. निर्गुणाशी त्याचा काहीच संबंध नाही. चंचलामध्ये अनेक प्रकारचे धोके असतात. शुद्ध विश्रांतीचे स्थळ ते एक निर्मळ निश्चळ, तेथे विकारची सकळ निर्विकार होती. निर्मळ व निश्चळ परब्रह्म ते एकच शुद्ध विश्रांतीचे स्थळ आहे. तेथे चंचलाचे सगळे विकारच मुळी निर्विकार होऊन जातात. उद्वेग अवघे तुटोनी जाती, मनासी वाटे विश्रांती, ऐसी दुर्लभ परब्रह्म स्थिती विवेके सांभाळावी. तेथे सर्व दुःखे नाहीशी होतात आणि मनाला एकदम विश्रांती मिळते. दुर्लभ असणारी अशी ही परब्रह्म स्थिती, ही ब्राह्मी स्थिती विवेकाच्या जोरावर सांभाळावी, कायम टिकवावी. आपणास उपाधी मुळीच नाही, ऋणानुबंधे मिळाले सर्वही, आल्या गेल्याची क्षिती नाही, ऐसे झाले पाहिजे. वास्तविक आपण मूळ आत्मस्वरूप आहोत. आपल्याला मुळात काहीही उपाधी नाही. आपल्या भोवती जमणारी माणसे, आपले नातेवाईक, इष्टमित्र, सखे सोयरे हे सगळे ऋणानुबंधाने येतात. कर्माचीही काहीतरी देवघेव असते म्हणून ते आपल्यापाशी येतात. ती देवघेव झाली की ते आपल्याला सोडून जातात. म्हणून आल्या गेल्याची क्षिती नाही अशी आपली वृत्ती होणे जरूर आहे. जो उपाधीस कंटाळला तो निवांत होऊन बैसला, आटोपेना तो गलबला कासयासी. जो या उपाधीला खऱ्या अर्थाने कंटाळतो तो तिला बाजूला सारतो. मग तो अगदी निवांत व शांत होऊन बसतो. जी उपाधी आपल्याला आवरता येत नाही तिची गडबड हवीच कशाला?
काही गलबला काही निवळ, ऐसा कंठित जावा काळ, जेणे करिता विश्रांती वेळ आपणासी फावे. काही वेळ उपाधीची गडबड असावी आणि काही वेळ अगदी उपाधी नसावी. अशा रीतीने आपण काळ कंठित जावा, त्यामुळे आपल्याला विश्रांती घेण्यास वेळ मिळतो. उपाधी काही राहत नाही, समाधाना एवढे थोर नाही, नरदेहे प्राप्त होत नाही क्षण क्षणा. जगातील उपाधी आपल्याकरिता काही अडून राहत नाही. मनाच्या समाधाना इतकी श्रेष्ठ गोष्ट जगामध्ये दुसरी नाही. मानवदेह पुन्हा पुन्हा प्राप्त होत नाही. माणसाने आपले समाधान साधावे व टिकवावे. इति श्रीदासबोधे गुरु शिष्य संवादे उपाधी लक्षण निरूपण नाम समास आठवा. तर श्रोते हो, अशा रीतीने आपले या ठिकाणी दशक एकोणविसाव्यामधील समास आठव्याचे वाचन पूर्ण झाले आहे. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. चला तर मंडळी, पुढील भागात परत भेटूया. नमस्कार. हरिओम हरिओम हरिओम.